नाणारचा रिफायनरीचा प्रकल्प असेल, या नाणारच्या रिफायनरी प्रकल्पामध्ये अशाच पद्धतीने सगळ्या अगदी म्हाताऱ्या म्हाताऱ्या बायकांना ओढून मारहाण केली, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, लाठी हल्ला केला, त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले. म्हणजे हे पोलीस रक्षण कुणाचं करतात? हीच गोष्ट त्यांनी आंतरवली सराटीत मराठा आरक्षणाच्या वेळेला केली की तिथेही अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, लाठीचार्ज केला, तिथे तर गोळीबार केला. याच पद्धतीचा गलिच्छपणा आणि पोलिसी बळाचा वापर अजून वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आला. पोलिसांचं काम हे आपल्याला सुरक्षा देण्याचं काम आहे. आम्ही इथं येण्याच्या आधी SDM madam आणि SP Pankaj Deshmukhji या दोघांशी सासवड गेस्ट हाऊसला मीटिंगला बसलो होतो. या मीटिंगमध्ये आमची जी काही चर्चा झाली ती याप्रमाणे होती. त्यात SDM madam असं म्हणाल्या, मी त्यांना म्हटलं की एवढी सगळी अफरातफरी माजली आहे, तुम्ही लोकांच्या सेंटिमेंट बघितल्या नाही का? किती लोकांनी तुम्हाला कन्सेंट दिलेली आहे, परवानगी, इच्छा किती लोकांची आहे? SDM madam असं म्हणाल्या की 70% लोक आमच्या सोबत आहेत. हे TV9 आणि इतर चॅनलवाल्यांना दिसू देत की खरंच 70% लोकांनी सह्या केल्यात का? ओ दादा, हे जरा बघा, जरा जरा एकदा दाखवा जरा मुख्यमंत्र्यांना. SDM madam म्हणाल्या की 70% लोकांनी सह्या केल्या आहेत, बरोबर आहे का हे? हा. आता ऐका, आता त्याच्यावर मी त्यांना असं म्हटलं की हे चुकीचं आहे, तुम्ही चुकीचं सांगताय. 70% काय, तिथल्या 7% लोकांनी सुद्धा तुम्हाला सह्या दिलेल्या नाहीत, हे स्पष्ट आहे. त्यावर त्यांचा दुसरा प्रश्न असा होता, दुसरा प्रश्न माझा त्यांना होता की तुम्ही आता काय कलमं लावली आहेत आणि कशासाठी लावली आहेत? तर त्यावर त्यांचं असं म्हणणं होतं की आमचा तो पार्ट नाही, तो पार्ट पोलिसांचा आहे. ठीक आहे, तुमचा जेवढा पार्ट आहे तेवढा पार्ट आम्हाला सांगा. तर आम्हाला मोजणी करायची होती, मोजणी अधिकाऱ्यांच्या प्रोटेक्शन करण्यासाठी म्हणून आम्ही पोलिसांचा फौजफाटा नेला होता. माझा त्यांना साधा प्रश्न आहे की जर तुम्हाला मोजणी करायची आहे तर रात्रीचे ड्रोन कशाला फिरवता चोरासारखे? ड्रोन फिरवायचे असतील, हे असे ड्रोन पहलगामला फिरवले असते तर 26 लोक वाचले असते ना. तिकडं ड्रोन फिरवत नाही तुम्ही, इथं काय ड्रोन फिरवायला लागलाय गोरगरीब लोकांमध्ये? आणि जर तुम्हाला बोलायचं असेल तर समोर या. इव्हन विजयबापू शिवतारेंना सुद्धा आमची, त्यांचं माझं काही धुराबंधाऱ्याचं भांडण नाही, काही व्यक्तिगत दुश्मनी नाही, काही नाही. विजयबापूंना असं वाटतंय ना की नाही मी एकावरही अन्याय होऊ देणार नाही, तर विजयबापूंनी इथं समोर यावं, समोरासमोर बसावं, नजरेला नजर भिडवावी.
आणि आमच्यासोबत चर्चा करावी. किती लोकांची इच्छा आहे आणि किती लोकांची इच्छा नाही याचा पंचनामा करावा जागेवर. चार पाच चार पंच बोलवावे, कलेक्टर बोलवा, तहसीलदार बोलवा आणि सगळ्या पंच लोकांना बोलवून त्यांच्यासमोर काय दूध का दूध पाणी का पाणी होऊ देत. तिसरी गोष्ट नाही, आता ते मी असं म्हटलं की मला या विषयात कुठलंही राजकारण आणायचं नाही. मी इथे कुठल्याही पक्षाची नेता म्हणून बोलण्यापेक्षा मी थांबले. मी पक्षीय नेता असते तर मी लगेच गेले असते. मी इथं थांबले, मी तुमची बहीण म्हणून थांबले मी, कारण माझी सुद्धा आई कोरडवाहू शेतात शेती करते. मी शेतकऱ्याचं लेकरू आहे. शेताची काय आपल्याला ओढ असते ती मला कळते, म्हणून मी इथं थांबली आहे. हे समजून घ्या की एकतर तुम्ही आमच्यासोबत बसत नाही, बोलत नाही. मोजणी अधिकाऱ्यांच्या प्रोटेक्शनला जर पोलीस असते, इथं जे कोणी LIBचे पोलीस असतील त्यांना माझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा असेल त्यांनी समोर येऊन रेकॉर्ड करावा. अडचणीतनं कुठूनही तुम्हाला रेकॉर्ड करायची गरज नाही. मी आपादमस्तक तुम्हाला समोर उभी आहे आणि माझ्यासोबत तुम्ही काही छक्के पंजे करायची गरज नाही, कारण पोलीस काय करतात ते मला चांगलं कळतं. एक लक्षात घ्या की जर मोजणी अधिकाऱ्यांच्या संरक्षणासाठी म्हणून पोलीस आले होते तर त्यांना आम्ही साधा प्रश्न विचारला की मोजणी अधिकाऱ्याला लागलं का, मोजणी अधिकाऱ्यापैकी कुणी जखमी झालं का? तर ते म्हणले नाही, एकाला पण लागलं नाही. का लागलं नाही? तर SDM बाई असं म्हणाल्या की ते गाडीच्या खालीच उतरले नाही. जर मोजणी अधिकारी गाडीच्या खालीच उतरला नाही आणि ते जमिनीकडे आलेच नाही तर लोकांना वेड लागले का तुम्हाला दगड मारायला? का मारतील तुम्हाला दगड? याचा अर्थ पोलिसांनी जाणीवपूर्वक दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला. याचा अर्थ पोलिसांनी ठरवून दबाव आणि पोलिसी बळाचा वापर केला. आता पुढचा प्रश्न आपला त्यांना असा होता की तुम्ही गुन्हे का दाखल केले? तर ते म्हणाले की फक्त 6 मुलांचे गुन्हे आहेत आणि 2 प्रकारच्या 2 FIR केलेल्या आहेत. एक FIR जी आहे त्या FIR मध्ये त्यांनी 324 353 दाखल केला आहे. 353 हा शासकीय कामात अडथळा आणणे या संदर्भात असतो. आम्ही कुठला आमच्या शासकीय कामात तुमच्या अडथळा आणलाय? शेत आमचं, गाव आमचं, आमच्या गावात आम्ही कुठं उभं राहायचं आम्ही ठरवायचं. आम्ही तुमच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आलो, पोलीस स्टेशनला आलो, तहसील ऑफिसमध्ये आलो, आम्ही तुमच्या टेबलावर बसलो, तुमची कागदं फाडली, तुमचं काय ऑफिस बंद केलं, तर तुम्ही आम्हाला 353 टाका की. पण आमच्या गावात येऊन तुमची चोर तर चोर वर शिरजोर तुम्ही आम्हाला कसं काय बोलू शकताय? हे चुकीचं आहे.
मग ते म्हणाले की आम्हाला काहीतरी प्रिकॉटरी करावं लागेल, आम्हाला समजून घ्या. का समजून घेऊ आम्ही तुम्हाला? तुम्ही समजून घेता कधी? आम्ही तुम्हाला जेव्हा सांगतो तेव्हा. महत्वाची गोष्ट अशी की त्यांनी 307 ज्या मुलावर टाकली, बैलगाडी घेऊन गेलेला मुलगा, मला नाव माहीत नाही, पण त्यांनी असं सांगितलं की त्यांनी एक व्हिडिओ दाखवला आणि हा बैलगाडी उधळत होता आणि याच्यावर 307 टाकली. माय मावल्यांनो, 307चा अर्थ काय होतो? 307, 307 means attempt to murder, म्हणजे खून करण्याच्या उद्देशाने चालून आला. जी लेकरं सकाळी झोपेतून उठली असतील डोळे चोळत, ज्यांनी चहा पिला, आपल्या आपल्या घरात काय न्याहारी केली, भाकर तुकडा खाल्ला, ज्या लेकरांच्या डोक्यातही नाही की आज दिवसभरात काय घडणार आहे, ज्यांची कोणाची ओळख पाळख नाहीये, काही हेतूच नाहीये, काही देणं घेणं नाहीये, ते का पोलिसांचा खून करतील? ते का खून करायला जातील? तुम्ही खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करता, हे किती गंभीर आहे. त्यावर त्यांचं म्हणणं आहे की आता ते एखाद दुसरं तरी का, तो गुन्हा त्यांनी मागे घेतला पाहिजे. त्यांनी गुन्हा मागे घेण्याचं आज कबूल केलंय, हे पुन्हा समजून घ्या. त्यांनी सांगितलं की आम्ही गुन्हा मागे घेऊ. आता ते गुन्हा कसा मागे घेणार मला काही कळलं नाही, कारण जामीन तर त्या मुलाला करून घ्यावाच लागणार, ही कायद्याची प्रक्रिया आहे, त्याला जामीन करून घ्यावाच लागेल. गुन्हा जरी त्याचा काढून घ्यायचा म्हटलं तर जेव्हा चार्जशीट दाखल करायची आहे त्यावेळेला त्या चार्जशीटमधला गुन्हा निघेल, त्याच्या आधी निघणार नाही, ही त्याची प्रक्रिया असते साधारण. त्याच्यासाठी त्यांनी दुसरा अजून एक जबाब नोंदवून घेतला पाहिजे तुमच्याकडून, जो जबाब ते म्हणाले की आम्ही उद्या नोंदवून घेऊ. आता जर पोलिसांना माझा पुढचा प्रश्न असा आहे की जर तुम्ही एवढा चांगला विचार करताय आमच्याबद्दल आणि तुम्ही उद्या आम्हाला जामीन देणार, सगळं करणार, तर मग तुम्ही, कारण जामीन घेत असताना कोर्ट तपाशी अंमलदाराचं स्टेटमेंट मागतं, ज्याला IO statement म्हणतात, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचं स्टेटमेंट. जर एवढा चांगला विचार जर पोलिसांनी केला असेल तर त्यांनी स्टेटमेंट आपल्या बाजूने देणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं नाही. उलट तपाशी अंमलदाराने आपला PC मागितला तिकडे. का पोलीस कस्टडी मागताय तुम्ही? पोलीस कस्टडी असते कुणाला? पोलीस कस्टडी गुन्हा कबूल करून घेण्यासाठी असते. कोण आहोत आम्ही? चोर आहेत, दरोडेखोर आहेत, खुनी आहेत, बलात्कारी आहेत, आतंकवादी आहेत, नक्षलवादी आहेत, आहोत कोण आम्ही? तुम्ही आमचा PCR शेतकरी, आम्ही शेतकरी असणं गुन्हा असते, शेत सांभाळणं गुन्हा असते, आणि तुमच्यासारख्या चोराच्या घशात घालणं लय पुण्य असते होय, आणि आम्ही कशा पायी घालायची ते तुमच्या घशात? तर हे चालणार नाही. आता यावर इतकी चर्चा आपली SDM आणि IPS यांच्यासोबत, देशमुख यांच्यासोबत झाली. त्यांनी शब्द दिला की उद्या आम्ही हे करतो. मला थोडी शंका आहे, पण तरीही मी त्यातली त्यात जरा चांगला विचार करणाऱ्यांपैकी आहे. मी विश्वास ठेवते की उद्या ते करतील. उद्या त्यांनी जर ते केलं नाही तर ते त्यांच्या मार्गाला मोकळे, आपण आपल्या मार्गाला मोकळे.
शेवटी आता आपल्याला तर लढणं भाग आहे, आपण आपलं लढलं पाहिजे, कारण एवढ्या सगळ्या बागायती जमिनी एक्सपेन्शन करायचे, त्यांना वाढवायचे विमानतळ. जर तुम्हाला इकडं विमानतळ आणायचं होतं आणि पुण्याचं विमानतळ फक्त सुरक्षा दलासाठी ठेवायचं होतं, तर मग पुण्यातलं जे काही विमानतळ आहे ते कशाला वाढवलं? तिथे तर तुम्ही टर्मिनल 1, 2, 3 आता वाढवलं सगळं. आणि इथं जर तुम्हाला वाढवायचं, इथं करायचं विमानतळ, तर दानवे दादा म्हटले त्याच्याशी मी सहमत आहे की इथं करण्यापेक्षा बारामतीत करा ना, असलेल्या विमानतळाला तुम्ही वाढवा चांगलं. कारण इथं काय एवढा मोठा कोणी नेता आहे बी नाही आपल्याकडे, आपण गरीब माणसं करून खाणारे. तिथं सगळे मोठे मोठे नेते आहेत, त्यांना विमान लय लागतंय. आपण काय बैलगाडी, टमटम, वडा कशात बी जाता कशात बी येता, आपल्याला विमानाचं तिकीट परवडणार बी नाही. काय करायचंय त्याचं? आपण काय नुसतं विमान उडालं तर असं डोळे चोळत त्याच्या धुरळ्याकडे बघणार आहोत. काय करायचंय आपल्याला त्याच्याशी? त्याच्यामुळे तुम्ही तिकडे करा. मी पुन्हा पुन्हा सांगते की सभेचा प्रोटोकॉल मोडून मी असं बोलू नये, परंतु या सगळ्या ज्या अत्यंत पॅनिक झालेल्या महिला आहेत, व्हायबल झालेल्या आहेत, माया हो राशीला आले तर आता खेटावं लागेल. आपल्या राशीला आलंय की नाही? घर बसल्या आपल्याला ही घर बसल्या पिढा आहे, भीक नको पण कुत्रावर म्हणायचा धंदा झाला याच्यात, की बाबा तुम्ही आम्हाला काही देऊ नका पण असलेलं आमचं घेऊ नका. जमिनी बी घेता वर माणसाचे जीव बी घेता, हे काय बरोबर नाही. त्यावर SDM मॅडमचं असं म्हणणं झालं की ज्या आजींचा मृत्यू झालाय त्या आजी आंदोलनात नव्हत्या. मी म्हटलं हो, तुमचं म्हणणं मी मान्य नाही, मी चांगला विचार करते. हो, नव्हत्या आजी आंदोलनात, पण आजींचा पुतण्या आंदोलनात होता. आजींच्या मुलाला पुतण्याला लागलंय असं ज्यावेळेला त्या माऊलीला कळलं त्यावेळेला तिच्या हृदयावर प्रेशर आलं, अत्याधिक तणाव आला आणि तणावात पुटकून जीव निघून गेला त्या बाईचा. तो जीव जाण्याला तुम्ही कारणीभूत आहात आणि त्यामुळे आपल्याकडून सुद्धा कंप्लेंट झाली पाहिजे. ज्या आजींचा जीव गेलाय त्यांच्या कुटुंबियांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा पोलिसांवर दाखल केला पाहिजे. जर तुम्ही आमच्यावर अटेम्प्ट टू मर्डर करताय की आम्ही न करता खुनाचा प्रयत्न केला, तर तुम्ही तर ऑलरेडी खून केलाय आमच्याकडं, खून पडलाय आमच्याकडं ऑलरेडी, त्याच्यामुळे मर्डरचा गुन्हा आता दाखल झाला पाहिजे तुमच्यावर सुद्धा. ही पोलीस कंप्लेन आपल्याकडूनही झाली पाहिजे. आपल्याकडूनही ज्या ज्या लोकांना लागले, कुणाला 8 टक्के पडले, कुणाला 10 टक्के पडले, कुणाला फ्रॅक्चर झालं. आता ते म्हणतात हे TV9 वाला बाबा म्हणते त्यांचे लई आमचा अजिंक्य विजिंक्य सगळं सांगतात, त्यांचे व्हिडिओ तर लई दिसायला लागले. तर आम्हाला सगळ्या चॅनलवाल्यांना सांगायचे, दादा हो तुम्ही बी गोरगरिबाचे लेकरं हो, तुम्ही बी गोरगरिबाचीच माणसं हो, तुम्ही हे नीट समजून घ्या.
विमानतळ करणं ही सरकार पक्षाची इच्छा आहे आणि सरकार पक्षामध्ये बसणारे सगळे आमदार, खासदार, सत्ताधारी अरबो खरबोपती लोक आहेत. त्यांच्याकडं त्यांच्या यंत्रणा आहेत मोठमोठ्या, त्यामुळे त्यांच्या मोठमोठ्या IT sale आणि मोठमोठ्या IT पेजवरून ते व्हिडिओ सहज व्हायरल करतात. पण आम्ही गोरगरीब ग्रामीण भागातली माणसं आहोत, आपला व्हिडिओ पोचत नाही तेवढ्या लोकांपर्यंत. व्हिडिओज दाखवायचे, तुम्ही काय नुसते पोलिसांकडचे व्हिडिओ दाखवता? उद्या सकाळपासून एक एक तासाच्या अंतरानं मी व्हिडिओ कसे व्हायरल करायचे ते दाखवते, की किती लोकांना लागले आणि काय काय लागले ते, काय पद्धतीने आमच्या बायकांच्या सोबत तुम्ही झटाझोंबी केली, कशा पद्धतीने तुम्ही इथे आमच्या बायकांना तुम्ही त्रास दिला. एका एका बाईला पकडण्यासाठी 10-10 पोलीस, जेव्हा की पुरुष विनंती करतायत, अहो सोडा त्या माऊलीला, सोडा त्या माऊलीला, आणि तरी एवढे सगळे 10-10 पोलीस त्या माऊलीला सोडत नाहीत. काय पद्धतीने तुम्ही मारहाण केली हे आम्हीही दाखवू, आम्हीही बोलू. माया हो, हे तुम्हाला इतक्या पोटतिडकीनं का सांगते लक्षात घ्या. मी तुमचं लेकरू आहे, मी तुमची लेक आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी राहिलं, कारण आत्ता राजकारण करायला काही कुठली निवडणूक नाही हे समजून घ्या. निवडणुकीच्या आधी ज्यांनी गैरफायदा घ्यायचा त्यांनी घेतला, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. परंतु हा विमानतळाचा प्रश्न आजपासून फक्त एकट्या कुंभारवळण आणि इतर 6 गावांचा नाही, हा प्रश्न व्यक्तिशः माझा स्वतःचा प्रश्न आहे आणि मी सोबत आहे. एक दोन ते 3 दिवसात आपण या संदर्भाने एक महत्त्वाची पत्रकार परिषद पुण्यामध्ये घेऊन ज्या काही आपल्यावर पोलिसांनी ॲलिगेशन केले, जे आरोप आपल्यावर पोलिसांनी केलेले आहेत, त्या सगळ्या आरोपांना उत्तरं देणारी पत्रकार परिषद आपण पुण्यामध्ये घेऊया. आणि काय पद्धतीने पोलिसांनी आणि मोजणी अधिकाऱ्यांनी आपल्यासोबत जे वागलेले आहेत त्याचे सुद्धा लाईव्ह कव्हरेज आपण स्क्रीनवर पत्रकारांना दाखवूया. आत्ता मला असं वाटतंय की एवढं बोलणं माझं तुमच्यासाठी काफी असेल. आपण शक्य तेवढा कायदा पाळणारी माणसं आहोत, आपण काही आतंकवादी नाही आहोत, आपण काही नक्षलवादी नाही आहोत. सरकारला फक्त एवढीच विनंती केली पाहिजे की सरकारने आम्हाला इतकं अगतिक करू नये, एवढे आमचा अंत बघू नये. आणि ही सगळी जी माणसं आहेत जी डोळ्यात स्वप्न घेऊन इथं आपल्या शेतांमध्ये राबतात त्यांना त्यांच्या जमिनी राखता आल्या पाहिजेत. त्याच्यासाठी जी जी म्हणून कायदेशीर लढाई आहे ती लढाई आपण सगळेजण एकजुटीने आणि एक दिलानं लढूया. सगळे जोरदार घोषणा देऊया, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. इथे विमानतळ होणार नाही, इथे विमानतळ सरकारच्या दडपशाहीला घाबरणार नाही, सरकारच्या दडपशाहीला, सरकारच्या दडपशाहीला. इथे विमानतळ बस. Thank you.